गेल्या काही वर्षांमध्ये सरकारने राज्यातील विविध महामार्ग आणि रस्ते विकासाच्या कामावर अधिक भर दिला आहे. आता सरकारकडून येत्या लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर 3 नव्या महामार्गाच्या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. हे नवे महामार्ग महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणात बनवण्यात येतील. यामुळे वाहतूक कोंडीची समस्या दूर होईल. मुंबई महानगरातील पहिली प्रवेश नियंत्रित अशी विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका, पुणे रिंग road आणि जालना नांदेड महामार्गाच्या उभारणीसाठी एकूण 82 निविदा दाखल करण्यात आल्या आहेत. तसेच राज्यातील विकासात आणखी भर पडेल अशा भारतातील पहिल्या बुलेट ट्रेन धावण्याच्या तयारीला देखील वेग आला आहे. जाणून घेऊयात राज्यातील या महत्त्वाच्या प्रकल्पांचे अपडेट. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे साक्षात सावंत. 508 किलोमीटरच्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी लवकरच तिकीट प्रणालीसाठी सल्लागार नेमण्यात येणार आहे. निविदा प्रक्रिया राबवून सल्लागाराची निवड करण्यात येईल. हा सल्लागार जगभरातील बुलेट ट्रेन प्रकल्पांमध्ये वापरण्यात येत असलेल्या विद्यमान तिकीट प्रणालीचा अभ्यास करून मुंबई अहमदाबाद या भारतातील पहिल्या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी सर्वोत्तम अशी तिकीट प्रणालीचा पर्याय सुचवेल. यानंतर ही प्रणाली सर्व स्थानकांवर उभारण्यात येईल. विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका. विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेसाठी 14 कंपन्यांनी 33 निविदा सादर केल्या आहेत. 126 किलोमीटरचा हा रस्ते प्रकल्प 11 पॅकेजेसमध्ये विभागण्यात आलेला आहे. मात्र यापैकी केवळ 98 किलोमीटरचंच काम या प्रकल्पात करण्यात येणार आहे. MSIDC Navghar ते बलवली अशा या मार्गाची उभारणी करेल. ते बलवली ते अलिबाग दरम्यानचा टप्पा हा कोकण द्रुतगती महामार्ग प्रकल्पात समाविष्ट करण्यात आला आहे. MSIDC वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मुंबई महानगर प्रदेशामध्ये हा प्रकल्प उभारणार आहे. विरार अलिबाग हे अंतर कमी करण्यासाठी देखील हा प्रकल्प प्रामुख्याने उभारण्यात येतोय. जालना नांदेड प्रवेश नियंत्रित महामार्ग. जालना नांदेड हा 6 पदरी प्रवेश नियंत्रित महामार्ग MSIDC ने हाती घेतला आहे. या मार्गावरून 100 किलोमीटर प्रतितास वेग मर्यादेसह एक्सप्रेसवेची रचना करण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी 10 स्थापत्य अभियांत्रिकी कंपन्यांनी 23 निविदा सादर केल्या आहेत. 179.85 किलोमीटर लांबीच्या जालना नांदेड द्रुतगती महामार्ग प्रकल्पाचे उत्तरी टर्मिनल जे असणार आहे ते 701 किलोमीटर लांबीच्या मुंबई नागपूर द्रुतगती मार्ग म्हणजे समृद्धी महामार्गाला जोडण्यात येईल. हे दोन्ही प्रकल्प जोडले गेल्यामुळे नांदेड ते मुंबई दरम्यानचा प्रवासाचा वेळ हा 11 तासांवरून 6 तासांपर्यंत कमी होणं अपेक्षित आहे. पुणे रिंग road प्रकल्प.
महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून पुणे व पिंपरी चिंचवड शहराची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिंग road हा महत्त्वाचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या कामासाठी 17,500 कोटी रुपयांची निविदा देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. पुणे रिंग road हा शहराच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प ठरणार आहे. हा road 172 किलोमीटर लांबीचा आणि 110 मीटर रुंदीचा असेल. पुणे रिंग road प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये 136 किलोमीटर लांबीचे काम केलं जाईल. हे काम 9 पॅकेजेसमध्ये करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी 12 स्थापत्य अभियांत्रिकी कंपन्यांनी एकूण 26 निविदा सादर केलेल्या आहेत. राज्य सरकार राज्यात 5000 किलोमीटरचं एक्सप्रेस वेचं नेटवर्क विकसित करण्याची योजना आखत आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता संपल्यानंतरच या प्रकल्पाच्या आर्थिक निविदा उघडल्या जातील आणि या प्रकल्पाला गती देण्यात येईल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला? प्रकल्पांच्या अपडेट विषयी तुमची काही मतं असतील तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.